सध्या राज्यामध्ये लाडकी बहीण योजना ही लवकर बंद पडेल अशी चर्चा सुरू आहे. विरोधक या मुद्द्याला धरूनच सरकारवर जोरदार टीका करत आहेत. यावरूनच आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सडेतोड भाष्य केले आहे. तसेच महिलांचे प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. लाडकी बहीण योजनेवरून आमच्यावर टीका केली जात आहे. ही योजना बंद होणार असे सांगितले जात आहे. पण येत्या आठवड्यात लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत, असे अजित पवार यांनी म्हटले आहे. आज जालना जिल्ह्यातील परतूरमधील माजी आमदार सुरेश जेथलिया यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षात प्रवेश केला. यावेळी बोलताना अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात भाष्य केले आहे. अजित पवार म्हणाले की, कालच मी 3500 कोटी रुपयांच्या चेकवर सही केली आहे. येत्या आठवड्यात लाडकी बहिणींना पैसे मिळणार आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे लाभार्थी महिलांना मोठा दिलासा मिळालेला आहे. पुढे बोलताना अजित पवार म्हणाले की, एक रुपयात पीक विमा दिला, मात्र त्याचे गैरप्रकार किती केले? गायरान जमीन, शासकीय जमीन यावर पीक विमा काढण्यात आला. कुठे फेडला हे पाप? योजनेचा योग्य फायदा घेतला पाहिजे. त्याचबरोबर आम्ही बेरजचे राजकारण करतोय. हा शिव शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. तीच परंपरा आपल्याला टिकवायची आहे. जातीय सलोखा टिकला पाहिजे यासाठी आपण काम केले पाहिजे असे त्यांनी सांगितले आहे. दरम्यान आम्ही यापुढे स्थानिक पदाधिकाऱ्यांना अधिकार देणार आहोत. जो सामाजिक बांधिलकी जपून काम करतोय.